हे सगळे बंटी गाडी चालवायला बसलाय. सगळे फॅमिली. शिव शिव आहे. हा, दिसले दिसले सगळे. हे आता आमचं तुळजापूर जर्नी चालू आहे. Good morning. हे आम्ही तिघं दिसत असून तुम्हाला, आम्ही आलेलो आहे तुळजापूर इथे. आणि तुळजापूरला आल्यानंतर रात्रीचा पूर्ण प्रवास हा बंटीने गाडी चालवून केलेला आहे. त्याची झोप पण नाही झालेली. हे गेटवर आलेलो आहे. हे सकाळी सकाळी चहा प्यायला माणसं थांबलेली आहेत, पण आमचे सगळे फॅमिली इथून आलेली आहे पाठीमागून. हे भगवा झेंडा लावलेले ते तुळजा भवानी मातेचं मंदिर आहे. हे आम्ही सगळे चहा पिण्यासाठी थांबलोय.
साखर कमी का गोड? 2च मिनिटं, चहा तयार आहे तुमच्या पुरती देतो आम्ही. कोरा किती?
मंदिराच्या जवळची स्ट्रीट, खूप गर्दी सकाळी सकाळी. ही मंडळी छान. अजून बिस्किट मला आवर्जून आवडणार आहे. ही कडे वगैरे असतात हातात, कडं आवडतं. ही पाठीमाग यांचं थोडेसे फोटो सेशन करतो. मेन गेट आहे, राजेश शहाजी महाद्वार बॅक साईडला. हे तुमचं थोडं फोटो सेशन झालंय. तो सिंगल एक काढतो फोटो मी. हे आमची खरेदी चालू आहे. मंदिरात दर्शनासाठी जाताना हे घ्यायचं आहे. हे सगळे आंघोळीसाठी येतं. मी पण थोडे पाय धुवून घेतलेले आहेत. हे बंटीने पण मेन माणूस आणलाय, त्याचं दर्शन झालंय आता. या ठिकाणी गोमुख तीर्थ आहे. हे सगळं परिसर बघा. ही बाकीची फॅमिली दर्शन घेते इथं. हे सिद्धिविनायकाचं मंदिर आहे, हे दर्शन झालंय.
उजव्या सोंडेच आहे.
मंदिराच्या परिसरात आलेलो आहे. हे मेन मंदिर. 4 तासाची लाईन, खूप मोठी रांग. 2 तास झाले आम्ही चालतोय. ही लाईन पाठीमागं तेवढीच आहे. अजून तुम्हाला दाखवतो. हे पण तेवढंच आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात एकदम आता दर्शनासाठी आलोय. इकडे बघ. हे आता पूजा चालू आहे.
इधर साइड में आ जाओ, साइड में आ जाओ सभी, आ जाओ. मैं जाकर करा के लेकर आ जाओ इधर.
भवानी माता की जय. मोठी करा. पाणी कोळी पंचामृत अभिषेक फुलाच्या आई जगदंबेच्या चरणी पोहोचला. सुख शांती समाधान दे, सुखात आनंदात राहू दे. भक्ताचं कल्याण कर, मनोकामना पूर्ण कर. काय परिवाराकडून चूक भूल झाली असेल तर आजच्या पूजेमध्ये केलेली सेवा मानून घ्या बाबा. बोला बोल भवानी माता की जय.
वाद करता बंडो प्रवाहे हेतु भक्ताला घे दासाला घे पाहू. जय देवी जय देवी जय
बोलल्याला नसेल तर फोडून खावा घरी, जेवढे लोक आहेत तेवढे लोक.
हे सगळं तुळजाभवानी मंदिराच्या गाभाऱ्यात आहे सगळं. आमचं दर्शन झालंय, आम्ही आता बाहेर निघतोय. बाहेर निघण्याची गर्दी एवढी सगळी. पुन्हा मंदिराच्या परिसरात आलोय.